नमस्कार, Sonali'sKitchen आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी बटाट्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तरीच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आता फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे बटाटे तर मेन लागतीलच, तर त्यासाठी मी इथे पाच बटाटे घेतलेत, मीडियम साईजचे बटाटे इथे वापरलेले आहेत. त्यानंतर हे आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्यांनी धुवून घ्यायचे. त्याचं कारण असं की बटाट्याला माती वगैरे लागलेली असते, त्यामुळे आपण हे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर हे बटाटे आपल्याला कुकरमध्ये उकडून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला बटाटे बुडतील इतपतच पाणी यामध्ये घालायचे, खूप पाणी घालायचं नाही. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे काय होईल, मिठामुळे हे बटाटे पटकन शिजायला मदत होते. त्यानंतर झाकण लावायचे आणि दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या. त्यानंतर हिरव्या मिरचीचं वाटण वाटण्यासाठी चार मिरच्या, त्यानंतर नऊ ते दहा आपल्याला लसूण पाकळ्या, त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. आपल्याला आता याचं वाटण वाटून घ्यायचे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये चार मिरच्या, त्यानंतर थोडंसं लसूण पाकळ्या ज्या आपण घेतलेल्या होत्या, त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर घालायची. त्यानंतर थोडंसं जास्तीचंच मीठ आपण वाटणातच घालून घेणार आहे. त्यानंतर एक चमचाभर, अगदी चमचाभर पाणी यामध्ये घालायचे, जेणेकरून आपलं वाटण छान असं वाटलं जाईल. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने अशी ओबडधोबडच आपल्याला पेस्ट बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपला एकीकडे बटाटेसुद्धा उकडले गेलेले आहेत. हे पहा, या पद्धतीने तुम्हाला चेक करून सांगते. एक सुरी घ्यायची आणि सुरीच्या साहाय्याने आपल्याला चेक करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने जर आतमध्ये गेली तर समजायचं आपले हे बटाटे हे छान असे उकडले गेलेले आहेत. हे पहा, बटाटे चांगले उकडले गेलेत. आता आपल्याला हे ताटामध्ये एका भांड्यामध्ये काढून घ्यायचेत या पद्धतीने, जेणेकरून थोडीशी वाफ त्याची जाईल. त्यानंतर आपल्याला एक एक करून हे बटाटे सगळे सोलून घ्यायचेत. हे पहा, याच्यावरची जी साल आहे ना ती या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे. परफेक्ट वडापावची जी भाजी असते ना, म्हणजे वडे बनवण्यासाठी जी काही भाजी तयार करावी लागते ना, सेम अशीच सेम मेथड आहे, काहीच फरक नाही आहे. अगदी सोपी मेथड आहे, चवही अगदी तशीच लागणार आहे बरं का. आता तुम्ही पाहू शकता आपले हे सगळे हे जे बटाटे आहेत याच्या साली काढून झालेले आहेत. आता आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्यात. जर तुम्हाला वडापावसाठी स बटाट्याची भाजी बनवायची असेल तर थोडासा जास्तीचा उकडावा लागेल, जेणेकरून छान असं स्मॅश होईल. तर इथे पाहू शकता आपण छान अशी याचे फोडी करून घेतलेल्या आहेत. आता फोडणी देऊन घ्यायचे. त्यासाठी दोन चमचे तेल कढईमध्ये गरम करून घेऊयात. त्यानंतर तेल गरम झाल्याच्या नंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालू. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर इथे जिरे पावडर मी घातलेली आहे अर्धा चमचा. ना त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता छान असा तडतडला की आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, जे आपण हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतली होती ना ती यामध्ये घालायची आणि छान अशी मस्त अशी परतून घ्यायचे, म्हणजे हिरव्या मिरचीचा जो कच्चेपणा आहे ना तो पूर्ण निघून जातो आणि छान अशा बटाट्याच्या भाजीला फ्लेवर येतो. अशा पद्धतीची जर तुम्हाला बटाट्याची समजा वडापावला जो काही बटाटा मिळतो ना सेम तशा चवीचा बनवायचा असेल ना तर अशा पद्धतीचं वाटण वाटून तुम्ही वापरू शकता. खूप छान होतं बटाटा चवीला. त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने सतत हलवत आपल्याला काय करायचं आहे, हे जे वाटण आहे म्हणजे ही जी पेस्ट आहे हिरव्या मिरचीची ही छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालूयात आणि ती सुद्धा तिचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगली अशी तेलामध्ये परतून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं हे जे वाटण आहे हे परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये उकडून फोडी करून घेतलेले जे काही बटाटे आहेत ते यामध्ये घालायचे आणि छान असं आपल्याला मस्त सगळीकडनं असं परतून घ्यायचे, जेणेकरून हे जे वाटण आहे म्हणजे ही जी हिरव्या मिरचीची पेस्ट आहे ही पूर्णपणे बटाट्याला लागेल. अशा पद्धतीने आपल्याला हा बटाटा पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर आपल्याला परफेक्ट वडापावची जी वड्यांसाठी जी बनवतो ना ती बटाट्याची भाजी तशी बनवायची, सेम तशीच चव असणार आहे. फक्त तुम्हाला बटाटे थोडेसे जास्तीचे उकडावे लागतील, म्हणजे चार पाच शिट्ट्या कराव्या लागतील, जेणेकरून अगदी मऊ शिजला जाईल, पटकन स्मॅश होईल. अशा पद्धतीने आपल्याला ते उकडून घ्यायचे. बाकी सेम प्रोसेस आहे. हा जो बटाटा आहे ना हा अगदी तुम्ही अगदी पटकन असा बनवू शकता, घरात भाजीला असो नसो, आणि चव आहे ना एक नंबरच लागते. ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा अगदी आवडीने खाणार बरं का, असा मस्त बटाटा लागतो हा. तर इथे पहा आपला हा बटाटा आहे भाजी ही छान अशी परतून झाली. आता काय करायचे, एक दोन ते तीन मिनटं आपल्याला याला वाफ देऊन घ्यायचे. आणि हे पाहू शकता दोन ते तीन मिनटानंतर आपला हा बटाटा आहे हे छान असा मऊ झालेला आहे, शिजलेला आहे. वाफ का द्यायची, जेणेकरून हे जे वाटण आहे किंवा मसाले कुठले वापरतो ते पूर्णपणे छान असे मिक्स होतात आणि फ्लेवर छान येतो भाजीला. त्यासाठी एक वाफ तरी नक्कीच देऊन घेऊ. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली बटाट्याची भाजी ते तयार झाली आहे. आता कोथिंबीर तर असतेच, थोडीशी कोथिंबीर वरतून घालूया आणि थोडंसं मिक्स करून घेऊ. आणि बटाटे थोडेसे अलगतच हलवायचे, नाहीतर चुराच होऊन जाईल त्याचा. तर हे पहा, तर इथे पहा बटाट्याची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. कशी झाली हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आपल्या अशा छान छान व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, ती सुद्धा नक्की चेक करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ जो आहे ना अगदी मनापासून शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी खूप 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 धन्यवाद.